नमस्कार भावा बहिणीनो, तर जेवताना तोंडी लावायला आपण शिजलेली मिरची करू. ही पंधरा ते वीस दिवस टिकती, अजिबात खराब होत नाही. तर चला आपण करू. त्यासाठी बघा इथं कढाईमध्ये मी एक तांब्याभर पाणी ठेवलंय, अर्धा चमचा मीठ टाकलंय. मग ह्याच्यात आपण टाकल्यात बघा गरम पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या पंधरा ते वीस असतील. आता ह्याला झाकण झाकून मी बघा फक्त दहा मिनिटं शिजवून काढलंय. तुम्ही आठ मिनिटं जरी शिजवलं तरी चालतंय. एकदा अंदाज आला की मग तुम्हाला बी कळल, पण हे जास्त शिजवायचं नाही बरं का दहा मिनिटापेक्षा. आता हे मिरच्या आपण झाऱ्यामध्ये काढून सगळं पाणी ह्याचं नितळून घेऊ. मग ह्याला आपण एका वाटीमध्ये ठेवू. ह्याच्यावर आपण आता काय करायचं, मीठ आणि लिंबू पिळायचे. बघा आता ह्याच्यावर गरम आहे बरं का आणि तर मी काय करते ह्याच्यात बघा थोडंसं काळं मीठ टाकते, छोटा अर्धा चमचा आणि एक चमचा छोटा हे आपलं साधं मीठ आहे. थोडं मीठ आणि मीठ टाकलं होतं बरं का, थोडं कमीच मीठ होतं हे. आता ह्याच्यात मी काय करते, अर्धा लिंबू पिळणार आहे. हे हाताला आता गरम लागते तर बघा अशा पद्धतीनं थोडं मीठ लावून घेते. गरम गरम ह्याच्यातच बरं का ही बी आपल्याला लिंबू बी पिळायचे. आणि झाकण झाकायचं नाही आता ह्याच्यावर लिंबू पिळल्यावर, असंच थोडंच वेळ ह्याला उघडं ठेवा. मग ह्याला काचेच्या बरणीमध्ये जरी भरून ठेवलं का नाही, पंधरा ते वीस दिवस तुम्ही एक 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 खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. चव इतकी भन्नाट लागते का नाही. साधी सोपी रेसिपी करत जावा. माझ्या रेसिपी रेसिपीला लाईक करत जावा. आवडत असल्या रेसिपी रेसिपी तुम्हाला तर तुमच्या मित्रमंडळीत पाठवत जावा. चॅनलवर नवीन असाल तर करा ना मग माझ्या चॅनलला बी सबस्क्राईब. इथं बघा मस्त असे आपले तुम्हाला दाखवलं बघा लिंबूचं पाणी बी, एकदा नक्की करा. धन्यवाद.